हॅलो, अरे ऐक ऐक, अरे ऐकतेस का तू माझं? अगं अगं आलो, शेवटचा सीन उरलाय. अरे सेट लागलाय, लाइटिंग पण झाली आहे. नाही नाही, तो एक नवीन ऍक्टर येणार होता, तो आला नाही अजून.
नाही नाही सर, मी आलोय. मी सकाळी 8 वाजताच आलोय आणि काल रात्री 12 पासून बेरिंग सुद्धा पकडलंय सर मी.
वा, त्यांनी बेरिंग सुद्धा पकडली आहे. <laughs> ऐक, एक मास्टर दोन क्लोज, that's it. Okay, <laughs> लगेच आलो. हा.
मी ना कालपासून ना काही बारीक बारीक जागा काढल्या, तुम्हाला दाखवू का सर? म्हणजे एकदा करताना दाखवू? सर प्लीज खुर्ची मिळेल?
आहे ना, कोरच्या बस नाही ते.
नाही नाही सर, मी त्याच्यावर तालीम केली.
बस बस घे बस.
Sir thank you sir.
Bus.
Sir thank you. Me sir.
हा बस बस, हा चल बस बस बस.
सर.
हे राहू दे अरे.
अरे असिस्टंट आहे तो, असिस्टंट आहे.
अहो नाही सर, उद्या तो डिरेक्टर होईल मग सर. सर मी
हा थोडा, हा ओके.
सर पहिला पेग. हां. Hello sir, how are you sir? आता दुसरा.
Okay.
Hello sir, how are you?
हे कसलं डिटेलिंग आहे? हा
दारुडाचं सर.
अरे गारुड्याचा रोल आहे ना.
नाही नाही सर, दारुडाचा रोल आहे, यांनी मला सांगितलं.
हे बने काय सांगितलं तुला?
हा दारू.
सर मी गारुड्याचाच रोल सांगितला काल रात्री.
हा मग
ए भावा रात्री फोन केला ना
नाही नाही, यांनी काल मला रात्री 12 वाजता कॉल केला, पण
एक मिनिट, किती वाजता फोन केला?
12 वाजता.
12 वाजता कॉल केलास.
हां
किती पेक?
पेग
हा अरे थांब थांब थांब, 6 पेक.
नाही सर, 6च्या पुढचं काय आठवत नाही सर.
मग तुला किती वेळा सांगितलंय, किती वेळा सांगितलंय दारू पिऊन लोकांना फोन करत जाऊ नको.
सॉरी सर.
हा, ऐन वेळीस कुठला ऍक्टर आणायचा मी, कुठून आणायचा?
सर ह्याला कपडे घालूया ना, हा करेल गारुडी सर, करेल सर हा.
मी करेन.
अरे तो मेथड ऍक्टर आहे. दारुड्याचा गारुडी करणं म्हणजे तो आता लायब्ररीमध्ये जाणार, पुस्तक वाचणार, हा जाऊन गारुड्यांना भेटणार, त्यांच्यासोबत पिपाणी वाजवणार. हा, अरे तिथपर्यंत आपल्या सिरियलचे 300 एपिसोड होतील, कळते का तुला?
नाही नाही सर, नाही नाही सर, मी अगदीच मेथड ऍक्टर नाही आहे सर.
मग
म्हणजे ते व्हेजवाल्यांना कसं अंड चालतं तसं आहे माझं सर. हो, मी कसा करतो म्हणजे सर, माझं वैशिष्ट्य आहे की मी जे कपडे घालतो ना ते कॅरेक्टर माझ्या अंगात असं शिरतं सर.
हा हा, दे कपडे द्यायला, चल
ट्राय करून बघा सर, मी करेन.
सर सर करेल 2 मिनिटं.
लवकर लवकर कर, लवकर कर,
ए कॉस्ट्युम
करतो सर.
लवकर कर.
प्रॉपर्टी घेऊन या लवकर लवकर.
हा सर.
2 मिनिटात आपण करून टाकू.
हो sir.
On shoot, pack up late night. हां हां, नाही नाही, आज तुझ्या घरी नाही येणार मी, नाही बायकोच्या घरी जाणार आहे.
हा
हो ये, डोंट वरी. हां ओके, येतो, लवकरच येतो. या या या. अरे नाही रे नाही, okay okay, bye, love you, bye bye.
हे घे सर, झालं.
वा वा वा, चांगलं दिसतंय. ते वाजवता येतं का?
हा सर, बासरी येते फक्त.
अरे बासरी नाही आहे ती, बीन आहे, बीन आहे ती.
हां हां
तोंडाला धर फक्त, बने म्युझिक वाजवेल.
मी देतो ना म्युझिक, बघा ते.
हा ए तो भुंगा आहे, तो भुंगा आहे. मागचा सीझन काढला तू ह्याच्यावर. हा रेकॉर्डिंग केली आपण. तू काय करायचं, बीन वाजवायची.
हां Okay sir.
हा एक नागिन असते, बीन वाजवून तिला तुझ्या प्रेमात पाडायचा आणि मग तिचा किस घ्यायचा.
हां ओके सर. किस
किस. हा हा
सर, नागिनीचा रोल कोण करतंय?
सांगतो,
हा सर,
Prajakta Mali. कुठं लांब कर जरा. चालेल ना? चालेल ना तुला?
तुम्ही मला विचारताय?
हा
सर रडतोय.
हे का, काय झालं, का रडतोय?
नाही, काही नाही सर, काही नाही. माझं मागचं स्किट पाहता ही संधी इतक्या लवकर येईल असं वाटलं नाही.
<laughs> मी समजू शकतो, समजू शकतो.
हो
हा आपण सीन सुरू करूया का?
हा हा सर.
हा सीन सुरू करूया का आपण? हे बघ, तू बीन वाजवणार, ओके, आणि मग एक नागिन येणार आणि तिचा किस घ्यायचा.
हां हां
Okay, simple.
okay Sir, एक प्रश्न आहे सर, म्हणजे मला खूप प्रश्न पडतात सर, मेथड ॲक्टर मी.
बोल बोल. या
नागिन नेमकं कुठून येणार आहे?
कुठे रे नागिन?
सर ही काय ह्यात वेटोळे घालून झोपली आहे.
एक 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 मिनिट, Prajakta Mali यात वेटोळे घालून बसली? नाही नाही, म्हणजे मला माहिती आहे ती योगा करते, मी फोटो पाहिलेत, हा, पण वेटोळे?
नाही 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 नाही, प्राजक्ता मॅडम व्हॅनिटीमध्ये आहेत, ह्यात नागिन आहे, नागिन.
हा. ओ सर, सर यात नागिन आहे. ओ सर, खरी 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 नागिन आहे यात.
काय मला खरंच लागतं सगळं, खोटं लागत नाही, अजिबात खोटं लागत नाही. हा, रिअलिस्टिक लागतं सगळं.
अहो सर,
ऐक बाळा, बाळा, एक मागच्या सिनेमात आम्ही एक सीन केलेला, त्या हिरोला बैल ढुशी मारते, हा, त्यात आम्ही खरा बैल आणलेला.
हा.
हो.
हा, काय सीन झाला होता तो.
सर सर माहिती आहे ना, उद्या त्या ऍक्टरचं वर्षश्राद्ध आहे.
हा. हो,
काय सर, सर सर, म्हणजे तो गेला?
गेला.
पण जाताना मरणोत्तर अवॉर्ड घेऊन गेलाय तो.
हा
हा, त्या बैलाला पाठवलेला मंचावर अवॉर्ड घ्यायला.
हा
म्हणजे पुढच्या वेळेस नागिन जाणार आहे स्टेजवर? सर नको सर, सर ती खरी नागिन आहे, मला सवय नाही अशी खरी नागिन आहे सर ती.
अरे बाळा ऐक, तू काळजी करू नकोस. हा, तू सीन कर, मस्त सीन कर, ओके?
हा
तू बिंदास किस कर, मग आपण कट्टू तिची Prajakta Mali होईल, ओके?
सर, एक सजेशन देऊ का सर?
बोल ना, बोल.
म्हणजे बघा, माझा एक म्हणजे लहान तोंडी मोठा घास आहे, पण सर हा क्रम उलटा नाही होणार का? म्हणजे बघा सर, मी सांग, म्हणजे आधी प्राजक्ता असेल, मी किस करेन आणि मी वळलो की ती नागिन होऊन या टोपलीत जाईल सर. म्हणजे काय होईल, ऍक्टर पण वाचेल आणि टेक पण ओके होईल सर.
तू माझ्या स्क्रिप्टची वाट नाही लावायची, कळलं ना?
नाही सर, मी सल्ला सर, मी
मी डिरेक्टर आहे, तू ऍक्टर आहे. हा हा, आणि काळजी करू नको, ती विषारी असली तरी तिचे दात काढलेत ना बने.
हो, कालच काढलेत.
सर
तू नागिणीला हातात घ्यायचा, हा, किस करायचा, मग मी कट करणार, हा, मग तू हळूच तिला टोपलीत ठेवायचं.
घेतलं. हां हां,
सगळं टायमिंगचा खेळ आहे रे.
हा सर, पण ते मागच्या वेळी तुम्ही केलं ना भजी खाण्याच्या नादात लेट कट बोललात, तसं आता करू नका, नाही तर याची वाट लागेल सर.
हा काय बोलला सर? सर हा काय बोलला सर? हे असं झालं तर सर काय होईल सर? ती चावा घेईल माझा सर.
ना नाही, तसं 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 नाही होणार.
सर नको ना सर, हा असं सर तुमच्या बोलण्यात आत्मविश्वास दिसत नाहीये सर.
तू तुझा आत्मविश्वास बघ, तू कॉन्फिडंट राहस.
सर अहो सर मी
हा, ऍक्टर आहे ना, ऍक्टर आहे ना.
मेथड ऍक्टर.
हा, मग एक काम कर, याला घे, हिला घे आणि तू जा त्या व्हॅनिटीमध्ये बस.
हां
तुम्ही 2-3 वेळा प्रॅक्टिस करा किस करायची, कळलं? हा, एकमेकांसोबत कम्फर्टेबल व्हा ना जरा.
अहो सर काय कम्फर्ट, सॉरी सर, काय कम्फर्टेबल हो सर? अहो मला प्रॉब्लेम आहे तिचा, तिला काय प्रॉब्लेम असणार आहे माझा सर?
ए
तुम्ही सांगा, चावा घेईल ती मग.
ए ती रेडी आहे ना?
रेडी सर?
हा, मग चल.
ए मेकअप.
नागिनीला मेकअप?
नाही नाही, तुला, अरे तिला किस करावं वाटलं पाहिजे ना.
सर हा काय बोलतोय सर? सर सर हा काय बोलतोय?
तू एक काम करायचं, हे बघ बाय, इथे इथे एक काम कर, तू तिच्या ओठांवर ओठ ठेवायचे, हं?
हां हां
मी तिथे कट करणार. हा, आणि स्टॉप ब्लॉकमध्ये ती आउट, प्राजक्ता इन. मग तुमच्या दोघांचा 3 मिनिटाचा सीन आहे बाळा पुढं.
सर मी रेडी आहे सर, मी करतो, मी रेडी आहे सर.
मग कर, चाल. हा
मी घे सर,
चाल, बस बस, हा बस,
मी घे
व्हेरी गुड. बघ प्रेमाने बघ, बघ तिच्याकडे.
सर, मी घे कर सर. ही हलती आहे सर, सर ही हलती आहे सर, मला नाही होणार सर, ती मला चिडवते, आवाज काढते सर. सर ही हलती आहे नाही सर, ती माझा चावा घेईल सर, नको ना सर. अहो सर ती हलते, तुम्ही सांगा ना बने सर, मला नाही.
अरे यार, आपण एक सुवर्ण मध्य काढूया, काढूया.
हा हा सर, हा सर चालेल.
पण एक काम करूया आपण, ऐक,
हा सर
काय सर काय?
तू उंदराचा केस मागव, ह्याच्या ओठावर आपण उंदराचा केस ठेवू.
ठीक आहे.
हा, नागिन तिथे गेली की तिला वाटेल उंदीर आहे म्हणून, आणि ती अशी जवळ जाऊन केस बाहेर काढेल, आपण तिथे कट करून टाकू, शॉट देखील मिळेल.
वा सर, काय आयडिया सर, एक नंबर.
हा मला पटलं, चला मला पटलं सर. हां बघा, म्हणजे तुम्ही माझ्या ओठावर उंदराचा केस ठेवला, नागिन आली, तिला वाटलं उंदीर आहे, तिने केस घेतला, हा टेक ओके झाला, तुम्हाला टेक मिळाला.
हा, हम्म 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 Yes, very good.
पण नंतर तिला वाटलं अरे अच्छा आपण फसलो, उंदीर तर आतच आहे, आणि त्याच्या आत गेली तो सर.
अरे नाही,
सर सर तुम्हाला काही नाही, ती माझा चावा घेईल सर, नको ना सर. सर मला ना, मला उंदराचे केस नाही ठेवायचं ओठावर, मला जाऊ दे सर, मला परडे मी जातो सर, मला
अरे ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, आपण किस सोडूया, तू मिठी मार.
हां हां सर चला सर,
अरे मला कुठे मिठी मारतोय, अरे तिला मिठी मार.
मी हा सर,
हा चेंज करूया आपण जरा. हा ती तुझ्या अंगा खांद्यावर अशी फिरणार, हा हळूच ती इथे येणार अशी, मग तिला तुझ्या मिठीत घे.
हां
हा मग तिथे आपण कट करणार, ती आउट, प्राजक्ता इन.
मग मी किस करेन.
तुझ्या बापाचं पेंड आहे.
नाही नाही मी फक्त
हा शॉर्ट चेंज केलाय ना आपण, केलंय ना चेंज, तुझ्यासाठी केलंय ना.
सर सांगा ना, ओरडून मला भीती वाटते सर.
काय समजाव ना यार, कर ना, कर ना बाळा,
सर करेल तो, करेल सर तो, हा करेल
सर करतो मी, मी कर सर.
सर.
नंतर प्राजक्ता मिठीत
तू हे कर ना आधी. हा हा,
सर तुम्ही कॉल द्या.
सर, मी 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 sir मी
roll camera, roll sound, action.
आली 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 ती. सावकाश सावकाश
वा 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 वा, आरामात.
चालली चालली सर, चालली सर, चालली सर, सर चाली येते सर, खाली येते सर, खाली येते सर, इथे आली, इथे आली सर, पोटावर येते सर, ती गोल गोल फिरते सर, बाहेर काढा, मी चुकलो सर, मला माफ करा सर, तिला बाहेर काढा सर, सर ती घाबरते सर, सर तिला बाहेर काढा सर, सर सर बाहेर काढा सर, ती रमतीये सर.
हा बोल, बोलू नकोस, बोलू नकोस भाई, बोलू नकोस. अरे बोलू नकोस, कॅमेरा रोलिंग आहे, just feel it, feel it.
अरे फील काय फील, शेवटची व्हील लायची वेळ आली सर, हिला बाहेर काढा, ही रमली आतमध्ये सर, मी हल्लो तर चावेल, ही माझा चावा घेईन सर, सर मी हल्लो.
अरे समज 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 समज, ती नागिण नाही Prajakta Mali असं समज.
अरे काय भयंकर माणूस आहे हा सर, माझं इमॅजिनेशन इतकं स्ट्रॉंग नाही आहे, हिला बाहेर काढा सर. अहो सर हिला बाहेर काढा ना सर, चावेल
तू रोमॅन्टिक हो ना, अरे अरे रोमॅन्टिक हो ना जरासा, रोमॅन्टिक हो ना. हा तिच्या डोळ्यात बघ, डोळ्यात बघ तिच्या.
हो सर, इथे मागे होती, कुठे डोळ्यात बघू सर? बाहेर काढा ना सर, सर बाहेर काढा.
हो सर, ह्याला नाही जमणार हो.
हा
एक काम करा, तुम्ही त्या नागिनीला सांगा.
हो सांग, तिला कळेल.
सर कळेल म्हणजे काय, ह्याच्यापेक्षा जास्त काम तिने केले सिरियल आणि फिल्म मध्ये, तिला कळेल, सांगा तुम्ही.
नागिन, हे नागिन को ऍक्टर आहे बिचारा, सांभाळून घे. हा हा सांभाळून घे.
अरे काय बोलता वेडा?
चलो come on, kiss him, come on kiss him.
अरे काय किसीन विचित्र ठिकाणी येते, तिला बाहेर काढा ना. हो सर, हो सर, सर मी ऍक्टर नाहीये, मी मेथड ऍक्टर नाही, मी ऍक्टिंग सोडली सर, मी कोंबड्या पाळेन सर, हिला बाहेर काढा सर, सर बाहेर काढा, अशी मस्करी करतो.
Cut it, cut it.
हो sir, Sir, sir,
बघू दे, इथे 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 बघू दे, काय झालं बघू दे.
चावली,
नाही नाही काय नाही झालं, चल काय नाही झालं. हा काय नाही झालं, व्हेरी गुड, काय नाही झालं.
सर दात लागले तो.
चावली काय चावली आहे, चावली.
अरे नाही लागलंय, तू मस्करी करतो यार, नाही लागलंय. Very good shot, very good shot. काय शॉट दिलास, एक्सिलेंट यार. काय मेथड ऍक्टर यार.
मी मेथड ऍक्टर आहे
आता आपल्याला अजून एक शॉट करायचा. ऐक माझा, ऐक ऐक, मस्त शॉट दिलायस तू. आता आपल्याला नागिणीचा क्लोज घ्यायचा आहे. ती आत आहे ना तुझ्या, तिथे क्लोज घ्यायचं, कळलं का?
सर, मी ऍक्टरच नाहीये, मला जाऊ द्या सर, सर मी सोडलं सर, मी
थांब ना, माझा ऐक, माझा ऐक,
थांब लगेच हो. अरे ऐक ना, थांब.
दूध विकेन सर, मला सोडा सर, मी अंडी विकेन, जाऊ द्या ना सर.